शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी, श्रावणबाळ योजनेमध्ये दिव्यांगांसाठी एक हजार रुपयांची वाढ. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सरकारने स्पष्टपणे निर्णय जाहीर केलेला असून आता दिव्यांगांना चांगला दिलासा मिळणार आहे. सरकारने डायरेक्ट या योजनेमध्ये एक हजार रुपयांची वाढ केल्याने दिलासा मिळालेला आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी देखील एक खुशखबर आलेली आहे, ती पुढे बघूयात. उसाला हमी भावाचे कवच मग दुधाला का नाही? राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांची मागणी बघायला मिळत आहे. उसाला देता तर दुधाला का देत नाही असा प्रश्न उत्पादकांकडून उपस्थित. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता वितरणासाठी अखेर निधी आला. जेवढी काय रक्कम शेतकऱ्यांना द्यायची होती ती रक्कम अखेर सरकारने आता जाहीर करून टाकलेली असून आता नेमका हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे ते आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व दोन कामे करण्याच्या देखील सूचना सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या आहेत. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर अखेर निधी आता जाहीर करण्यात आलेला असून कोट्यवधी रुपयांची रक्कम सरकारने काल जाहीर केलेली आहे. तर चला महत्त्वाची माहिती पुढे बघू. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ व पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची माहिती पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच हरभरा दरात नरमाई, सोयाबीनचे भाव दबावतच बघायला मिळत आहेत. कोथिंबिरीच्या दरामध्ये सध्या चढ उतार सुरू आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला सध्या स्थितीला काही ठिकाणी कमी जास्त भाव. नांदेडला पीक विमा योजना यंदा स विचार केला तर तीन लाख अर्ज घटलेले आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या खरीप हंगामासाठी पीक विमा योजनेमध्ये ही स्थिती बघायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्याचा यामध्ये समावेश. अकोला या बाजार समितीमध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार चारशे पंच्याण्णव रुपयांचा दर मिळतोय. कमीत कमी चार हजार साठ रुपये तर आवक सहाशे बावन्न क्विंटल. बारामतीत शेतकऱ्यांचे फार्मर I D रखडले. केंद्र सरकारच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D नोंदणी आता बघायला मिळतच आहे. मोठ्या प्रमाणात ही माहिती समोर. मोठी बातमी आहे, वीज आणि डिझेलचा खर्च वाचवा. सौर फवारणी पंप देखील आता बघायला मिळत आहेत. सौर फवारणी पंप घेतल्याने फायदा. मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी दाखले देण्याचा आता मार्ग मोकळा. हैदराबाद गॅझेटवर अंमलबजावणीचा जी आर सध्या स्थितीला आता समोर. मंत्री छगन भुजबळ यांचा मराठा आरक्षण जी आरला विरोध. मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय घेण्याची तयारी देखील आहे.
कोकण मध्य महाराष्ट्राला तीन दिवस अतिवृष्टीचा इशारा. मध्यम ते मुसळधार पावसाचं थैमान पुन्हा एकदा बघायला मिळू शकतं, हवामान विभागाचा अंदाज. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी भाव घसरल्याबद्दल सरकारला धरले जबाबदार. सध्या स्थितीला कांदा उत्पादक शेतकरी हतबल झालेले आहेत. कांद्याच्या दरामध्ये अद्याप चांगली सुधारणा नाहीये. एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपयांचा दर मिळतोय. महत्त्वाची बातमी आहे, पीक विमा मिळणाऱ्या, नुकसान भरपाई मिळणाऱ्या जिल्ह्यांच्या याद्या जाहीर झालेल्या असून आता पहिला टप्पा वाटप झाला. दुसऱ्या टप्प्यात आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटपाला सुरुवात होत आहे तर यादी पूर्णपणे स्पष्ट आता जाहीर झालेली आहे. तीच यादी तुम्हाला दाखवणार असून आता फक्त राहिलेला व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगितलं नसेल तर लगेच तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी नक्की देऊ. आलेल्या माहितीनुसार चिखली तालुक्यातील पंचवीस हजार एकशे दहा शेतकऱ्यांना सदोतीस कोटी सतरा लाख मिळणार आहेत, तर मेहकर या ठिकाणी वीस हजार शेतकऱ्यांना पंचवीस कोटी आता वाटप केले जाणार. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हरभरा या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर आता एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घ्या, कारण की महाराष्ट्र राज्यातील हवामान अभ्यासक स्वतः पंजाब डख यांनी या व्हरायटीतून चांगले उत्पन्न मिळवलेले आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही खालील मोबाईल नंबर संपर्क दिलेला आहे, त्यावरती संपर्क साधून याबाबतची अधिक अधिक माहिती घेऊ शकता व हे बियाणे मिळवू शकता. इनोवेज एक्क्याऐंशी हरभरा व्हरायटी. महत्त्वाची बातमी, ओबीसी समाजाच्या नाराजीनंतर सरकारची मोठे पावले, उपसमितीची स्थापना. सध्या स्थितीला ओबीसी समाजाच्या नाराजीनंतर सरकारचे आता मोठे पावले आपल्याला बघायला मिळत आहेत. डायरेक्ट उपसमितीची स्थापना ही ओबीसीसाठी आता सरकारने करण्याचा निर्णय जाहीर केल्यामुळे यामध्ये आता मंत्री छगन भुजबळ यांना देखील एक पद बघायला मिळत आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील काही पदे देण्यात येणार असल्याची माहिती. मंत्रिमंडळाच्या बैठकीला छगन भुजबळ गैरहजर. मराठा आरक्षणाच्या जी आरमुळे भुजबळ नाराज असल्याच्या चर्चांना आता उधाण आलेलं आहे. तसेच मंत्रिमंडळाच्या बैठकीला छगन भुजबळ हे गैरहजर राहिल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत ही माहिती. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची दानादान, प्रशासनाची फानाफान. सध्या स्थितीला विचार जर केला तर अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात दानादान बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले. महत्त्वाची बातमी, गाईच्या दुधाच्या खरेदी दर पस्तीस रुपयांवर, सुदर्शन सुतार ॲग्रोवनवर सेवा. सध्या स्थितीला आलेल्या माहितीनुसार गाईच्या दुधाचा खरेदी दर पस्तीस रुपयांवरती बघायला मिळत आहे. दरामध्ये जर अजून चांगली वाढ झाली तर दूध उत्पादक शेतकऱ्यांना आणखीन चांगला दिलासा मिळेल व दूध व्यवसाय हा चांगलाच फायद्याचा शेतकऱ्यांसाठी ठरू ठरू शकतो.
शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण त्या प्रकारचा एक मोठा निर्णय डायरेक्ट आता जाहीर झालेला आहे. आलेल्या माहितीनुसार नमो योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी राज्य सरकारकडून निधी वाटपाचे आदेश मिळालेले आहेत. जो काही निधी लागणार होता, जे काही कोट्यवधी रुपयांची पैशाची रक्कम लागणार होती ती सरकारने आता जाहीर करत शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. नमोच्या हप्त्याची राज्यातील चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती. तसेच योजना बंद झाली या अफवेने जोर धरला होता, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. मात्र काळजी करू नका, नेमका हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे काय माहिती आहे ते पुढे बघणार आहोत. त्यासाठी आता राहिलेला फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता थोडासा व्हिडिओ राहिलेला आहे जेणेकरून तुमचा फायदा होईल व पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार व पीक विमा मिळवण्यासाठी काय करायचे ते देखील पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनी मुंबई बँकेकडून झिरो टक्के व्याजदराने घेतले कर्ज. लाडक्या बहिणींपुढे मुंबई बँकेचा मदतीचा हात बघायला मिळत आहे. आता लाडक्या बहिणीसाठी एक योजनाच आहे असं देखील दरेकर म्हटलेलं आहे. लाडकी बहीण योजनेबाबत देखील ऑगस्ट हप्ता लवकर देण्यात येणार. मराठवाड्यामध्ये वीस वर्षानंतर अतिवृष्टी. बीड, लातूर, नांदेड दहा दिवसात दोन वेळा पूर परिस्थिती बघायला मिळालेली आहे. बीड, लातूरमध्ये कमी पाऊस असतो त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली. नांदेडमध्ये तर महापुराचे संकट बघायला मिळाले. साडेचारशे कोटी दिले, मिळाले मात्र तुटपुंजे. बहुतांशी शेतकऱ्यांना दोन ते पाच हजारच. कोट्यवधींचा लाभ हुकला. पीक विमा योजना नुकसान भरपाईचे पैसे रक्कम तर जास्त जाहीर झाली, मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात किती आले तर फक्त चार हजार आणि पाच हजार आले. ही एक रक्कम खूपच कमी आहे. शेतकऱ्यांना मदतीची गरज. मागण्या मान्य झाल्याने तुमचे आमचे वैर संपले. मराठा समाजासाठी सोन्याचा दिवस, मनोज जरांगे असं म्हटलेले आहे. त्यांनी उपोषण सोडलेलं आहे व त्यांनी तुमचे आमचे वैर संपले असं मुख्यमंत्र्यांना देखील स्पष्ट शब्दामध्ये सांगितले. तीन जिल्ह्यातील दहा मंडळामध्ये अतिवृष्टी. नांदेडमध्ये जोर अधिक. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर या ठिकाणी देखील खूप मुसळधार पाऊस झाला. अतिशय मुसळधार पावसाने लातूर, बीड, नांदेड या ठिकाणी शेती पिकांचे अक्षरशः नुकसान झाले. आलेल्या पावसामध्ये मोठे नुकसान झाल्याचे चित्र बघायला मिळाले. महत्त्वाची बातमी आहे, दोन हजार चोवीस मधील पीक विम्याची पण रक्कम जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता पीक विम्याचे पैसे पूर्णपणे जमा होणार आहेत. तर चला आता सविस्तर माहिती बघूयात. आता राहिलेला लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप फायद्याचा ठरणार आहे. आलेल्या माहितीनुसार खरीप दोन हजार चोवीस मध्ये जिल्ह्यातील सात लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. अतिवृष्टी झाल्यानंतर कंपनीने पाच लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना दोनशे अठरा कोटी रुपयांचे वाटप केले होते. मात्र काढणी पश्चात कव्हर अंतर्गत धाराशिव जिल्ह्यातील पासष्ट हजार शेतकऱ्यांना सहाशे सत्याहत्तर रुपये आता जे आहे ती वाटप झाल्याची माहिती मिळत आहे. एकोणपन्नास कोटी रुपयांचे वाटप हो बाकी आहे, मात्र ते वाटप आता सुरू होणार असून हेक्टरी वीस हजार कोणाला पंचवीस हजार अशी रक्कम मिळणार आहे. अजून कोणते जिल्हे आहेत पुढे बघू.
महत्त्वाची बातमी आहे, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत दिव्यांगांसाठी एक हजार रुपयांची वाढ, लाभार्थ्यांना मिळणार दरमहा दोन हजार पाचशे रुपये. सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. संजय गांधी निराधार व या योजनेतून आता शेतकऱ्यांना जसा पी एम किसानचा लाभ मिळतो त्याच प्रकारे डीबीटीच्या माध्यमातून यांना आता लाभ देण्यात येणार असून सरकारने डायरेक्ट निर्णय जाहीर करत दिला दिलासा. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, धान उत्पादक शेतकऱ्यांची आता सरकारकडे मागणी. सध्या जर विचार केला तर शासकीय धोरणाच्या विळख्यामध्ये धान उत्पादक शेतकरी बघायला मिळत आहेत. उन्हाळी धान चुकारे व खरीप बोनस रखडलेले आहे. शेतकऱ्यांवर संकटाची मालिका सुरूच आहे. लवकरात लवकर बोनस देण्याची मागणी करण्यात येत आहे. महत्त्वाची बातमी आहे, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली. शेतकऱ्यांची चिंता मिटली. काहींना पंधरा हजार ते काहींना वीस हजार तर काहींना अठरा हजार रुपयांपर्यंत थेट मदत मिळत असल्याने शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यात पीक विमा मिळाला का नाही नक्की सांगा. आता पीक विमा वाटप सुरू आहे, मात्र काही शेतकरी वंचित आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी करा. पहिलं काम ई के वाय सीचं केलं तर पीक विम्याचा प्रश्न मार्गी लागू शकतो. जसे वाटप सुरू होईल तुम्हाला देखील हेक्टरी वीस हजार पंचवीस हजार रुपयांचा लाभ मिळेल. त्यातील महत्त्वाचे काम म्हणजे फार्मर I D काढा, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाहीये. फार्मर I D देखील सर्व शेतकऱ्यांनी काढणे गरजेचे राहील, सर्व लाभ मिळतील. केंद्र सरकारने कापूस आयातीवरील कर रद्द करणे म्हणजे शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसणे असे आहे. भारतीय किसान परिसंघाचा हा आरोप बघायला मिळत आहे. केंद्र सरकारने कापूस आयातीवरील कर रद्द करणे म्हणजे ही स्थिती. मोठी बातमी समोर येत आहे. कापसाच्या हंगामात आयात माफीचा धोका, शेतकरी संघटना सध्या आक्रमक झालेल्या आहेत. आज जळणार जा एकंदरीत जर विचार केला तर आज जाळणार अधिसूचनेच्या प्रती अशी माहिती समोर आलेली आहे. शेतकऱ्यांनी मोठे पाऊल उचलले. महत्त्वाची अपडेट आहे, शेतकऱ्यांना सुरू केली आंबा रोपांची नर्सरी, वर्षाचं सहा लाखाचं उत्पन्न. जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अरण गावामध्ये शेतकऱ्यांनी हा व्यवसाय सुरू करतात, चांगला फायदा होत असल्याने दिलासा. नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपली. शासनाकडून एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी झाला मंजूर. नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. शासनाकडून एक हजार नऊशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याने सर्व शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सरकारने चांगलं दिलासा देण्याचं काम केलं आहे असं आता प्रत्येकजण म्हणत आहे. तर आता नमो शेतकरीचे दोन हजार रुपये लवकर मिळणार आहेत. अद्याप तारीख जाहीर झाली नाही, मात्र या सप्टेंबर महिन्यात पूर्ण पैसे वाटप होतील अशी माहिती देखील बातम्यांनुसार बघायला मिळत आहे. यामुळे थोडासा दिलासा.
मोठी बातमी, खानदेशामध्ये पावसाने हानी, अनेक भागामध्ये हजेरी. खानदेशात सलग पावसामुळे पिके पाण्यात बुडून नुकसान होत आहे. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झालेला आहे. खानदेशामध्ये पावसाने हानी अनेक भागामध्ये हजेरी झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. जोरदार ते मुसळधार पावसाने व्याप्ती वाढवली. महत्त्वाच्या बातम्या आपण या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत. रोजची रोज ठळक बातम्या बघण्यासाठी रोजची रोज या चॅनलला तुम्ही ॲक्टिव्ह राहत चला किंवा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. रोज ठळक बातम्या तुम्हाला नक्की बघायला मिळणार आहेत. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून कर्जमाफी, पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, शेतीचे कापूस बाजारभाव असतील, कांदा बाजारभाव असतील, सर्व पिकांचे बाजारभाव बघायला मिळतील. धन्यवाद.